मिरजेत दाम्पत्याला चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी, पाच तोळे सोन्याचे दागिने, मोबाईल, घड्याळ असा दोन लाखाचा मुद्देमाल लंपास. राष्ट्रीय महामार्गावर घटना. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून अक्कलकोट देवदर्शन करून चारचाकी वाहनातून परत येत असताना तिघा चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून दाम्पत्याला लुटल्याची घटना घडली आहे. महात्मा गांधी चौक येथे नारायण विष्णुमाळी राहणार करंबळी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर यांनी फिर्याद दिली आहे. नारायण माळी आणि त्यांची पत्नी हे दोघे अक्कलकोटवरून देवदर्शन करून चारचाकी वाहनातून राष्ट्रीय महामार्ग अर्जुनवाड फाटा येथे आले असता त्यांच्या चारचाकी वाहनाचे टायर पंक्चर झाले. वाहनाचे पंक्चर काढण्यासाठी नातेवाईकांना माहिती देऊन नातेवाईकांची वाट पाहत असताना अचानकपणे तीन अज्ञात इसमांनी नारायण माळी यांच्या पत्नीला चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले पाच तोळे सोन्याचे दागिने तसेच दोन मोबाईल, टायटन वॉच कंपनीची घड्याळ असा दोन लाख एकोणीस हजारचा मुद्देमाल जबरीने चोरून तिघांनी पळ काढला. आणि या प्रकरणी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे तिघांवर जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.